नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातुरात जनसुरक्षा कायद्याला रेटा, महात्मा गांधी चौकात कृती समितीचा धरणे सत्याग्रह, विविध संघटनांचा मोठा सहभाग. गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने सर्व विरोधी पक्ष व संघटनांना नेस्तनाबूत करण्यासाठी जनसुरक्षा कायदा मंजूर केला आहे. हा कायदा अतिशय घातक स्वरूपाचा असून जनसामान्यांना संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणार आहे. या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती दिनी जनसुरक्षा कायदा विरोधी कृती समिती लातूर जिल्ह्याच्या वतीने लातूर येथे महात्मा गांधी चौकात सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये सहभागी आंदोलकांनी सदर जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आक्रमक भाषणे केली आणि हा घातक कायदा लागू करणाऱ्या सरकारचा तीव्र निषेध केला. या आंदोलनात विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या नव्या व अन्यायी कायद्यामुळे कोणीही सरकारवर टीका करू शकणार नाही, संघटित होऊ शकणार नाही, असा विचित्र कायदा आहे. राज्य शासनाने कडव्या डाव्या शहरी नक्षलवादाला संपवण्यासाठी म्हणून आणलेला हा कायदा परिवर्तनवादी चळवळीला क्षीण करणारा आहे. हा कायदा लागू झाल्यास आपणाला आंदोलने, निषेध, मोर्चे करता येणार नाहीत. आपल्यावर एक प्रकारची गुलामी लादली जाणार आहे. या गुलामीतून मुक्त होण्यासाठी आपण या कायद्याला विरोध करून हा कायदा रद्द झाला पाहिजे. यासाठी सर्व परिवर्तनवादी संघटना, दलित संघटना, पुरोगामी संघटना, विचारवंत, लेखक, साहित्यिक व पत्रकार यांनी सर्व ताकदीनिशी या आंदोलनाच्या माध्यमातून विरोध केला. या धरणे आंदोलन सत्याग्रहात कामगार नेते राजकुमार होळीकर, प्राध्यापक सुधीर अनवले, प्राचार्य सोमनाथ रोडे, प्राध्यापक अर्जुन जाधव, शिवाजीराव शिंदे, बसवंत आप्पा उबाळे, शिवाजीराव नरहरे, समीर पडवळ, ॲडव्होकेट उदय गवारे, मोहसिन खान, शेख शफी, रामराजे आत्राम, UD Gaikwad, प्राचार्य श्रीकांत गायकवाड, वाजिद मनियार, प्रकाश घातगिने, रामराव गवळी, प्राध्यापक रब्बानी शेख, दगडू पडिले, माधव गादेकर, राष्ट्र सेवा दलाचे पांडुरंग देडे, शिवाजी कांबळे, नागनाथ डोंगरे, मोहन कांबळे, शेख युसुफ, ॲडव्होकेट सोमेश्वर वाघमारे, गौतम जेवरीकर, अनिल ताकतोडे, सुरेश काळे, अंकुश टकळगे, चंद्रपाल गिरी, अनिल कांबळे, अशोक शिंदे, निळकंठ बिरादार आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
जनसुरक्षा कायदा हा भारतीय संविधानानं भारतीय जनतेला दिलेल्या मूलभूत हक्कांची पायमल्ली करणारा कायदा आहे.
या मूलभूत हक्कामध्ये विचार स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, संघटना स्वातंत्र्य या सर्व गोष्टी येतात आणि या सर्व गोष्टी गुंडाळून टाकण्याचा आणि लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न करणारा हा कायदा आहे. या कायद्याच्या पाठीमागे फॅसिस्ट विचारसरणी दडलेली आहे. खरं पाहता हा कायदा म्हणजे केवळ कायद्याच्या कलमांचं संकलन नाही, तर खऱ्या अर्थानं फॅसिस्ट विचारांचं कारस्थान याच्या पाठीमागे आहे. आणि म्हणून जनतेने सजगतेनं या आंदोलनात उतरलं पाहिजे. महाराष्ट्राच्या पुरोगामीपणाची कसोटी आहे की हा कायदा जर अस्तित्वात आला तर महाराष्ट्रातलं पुरोगामीपण पंगू आहे असा त्याचा अर्थ होईल. आणि जोपर्यंत हा कायदा दुरुस्त होत नाही किंवा रद्द होत नाही तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा जो आत्मा आहे तो जिवंत राहण्याची शक्यता वाटत नाही. कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीचा मोठा आत्मा आहे, प्राण आहे. आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच घाला घातला तर संघटनांचं स्वातंत्र्य, चळवळीचं स्वातंत्र्य, मोर्चांचं स्वातंत्र्य, निदर्शनाचं स्वातंत्र्य, सत्याग्रहाचं स्वातंत्र्य हे सगळं आपण गमावणार आहोत. आणि आपल्याला केवळ संशयावरून कुठलंही कारण न सांगता जेलमध्ये टाकण्याची व्यवस्था होणार आहे. हा अतिशय भयानक कायदा आहे. रौलट ॲक्ट पेक्षा देखील अत्यंत भयानकता आणि रौद्रता या कायद्यात असल्यामुळे जनतेने सजग राहून या कायद्याच्या विरोधासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे.
इंग्रजांनी एक कायदा आणला होता, पब्लिक सर्व्हिस ॲक्ट. तसाच हा कायदा देवेंद्र फडणवीस शासनानं आणलेला आहे. याच्यामध्ये राजकीय पुढारी काही हस्तक्षेप करत नाहीत, सत्ता पक्षातले असो विपक्षातले असो कुणी काही बोलत नाही. त्याचं एकमेव कारणच एक आहे की सत्तेचा मलिदा कधी हे लाटणार आहेत, कधी ते लाटणार आहेत. पण सर्वसाधारण लोकांची जनतेच्या मागण्या संदर्भात ज्या चळवळी चालतात त्या चळवळी संपवण्याचं कटकारस्थान या जनसुरक्षा कायद्या माध्यमातून होणार आहे. याचा प्रखर विरोध झाला पाहिजे.